सागराला या हो तुम्ही नाटकाला या या. चष्मेवाले काका तुम्ही नाटकाला या या. नाटकाला या हो तुम्ही नाटकाला या या. नाटकाला या या. नाटकाला या हो तुम्ही नाटकाला या या. अटी हटीच्या आया बायांनो सागराला या या.
आता थांबा. झालं तुमचं? आता मी घेते. नमस्कार मंडळी, नमस्कार. आम्ही सभा महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आपल्या समोर सविनय सादर करीत आहोत पथनाट्य.
ए अरे भावा, कसा आहे?
मी भारी, तू कशी आहेस? तू कसा आहेस?
पण मस्त.
अरे, उद्या फिजिक्सच्या असाइनमेंट नको, सगळं कंटाळा आलाय.
अरे असं असतं का इथं? पोरं बघ काय करतात आणि आपण नुसतं फोन पण डोकं घालतोय.
अरे ते बघ ते पोलीसवाला आला. काय रे, आज कुठला कचरा उचलून आलाय?
हो, कचरा उचलूनच आलोय, पण फक्त रस्त्यावरचा नाही तर समाजातील मानसिकतेचाही.
अरे काय म्हणतो?
हो, अरे एन एस एस म्हणजे हातात झाडू घेऊन रस्ते साफ करणं नाही. हो, आम्ही स्वच्छता करतो, पण ती वाईट विचारांची देखील. रक्तदान शिबिर घेतो, गावात जाऊन लोकांना साक्षर करतो, व्यसनमुक्तीबद्दल जागरूक करतो आणि असे इतर कितीतरी कॅम्प्स घेतो. त्याच्याबद्दल आमची आमची भूमिकाही असते.
अरे पण हे तर लोकांना माहितीच नसतं.
म्हणूनच मी सांगायला आलेलो आहे, एन एस एस म्हणजे not me but you. स्वतःसाठी नाही तर समाजासाठी.
आम्ही आतापर्यंत ह्याच्यावर फक्त विनोदच करत होतो रे.
विनोद करायला काहीच हरकत नाही, पण त्यातून कोणी छोटं होत नाही हे लक्षात ठेवा. आज तुम्ही आमच्यावर हसताय, उद्या तुम्ही एन एस एसचे स्वयंसेवक होऊन कार्य केलं तर तुम्हालाही समाधान वाटेल.
अरे, not me but you हे तर शिकायचं आहे.
चला, आपण पण एन एस एस मध्ये नोंदणी करू.
स्वतःसाठी जगणं तर सोपं आहे, पण समाजासाठी जगणं हे तर खऱ्या अर्थाने एन एस एस आहे.
शाळेला जायला उशीर झालाय, बघताय काटे मास्तर.
दांडे मास्तर. एक साथ नमस्ते, हम सब समजते.
कळतंय कळतंय तुम्हाला किती समजतंय. तर आज आपण काय शिकणार आहोत माहितीये का?
हो.
काय?
व्याकरण.
चला मग वह्या काढा आणि मी ज्या लिहून देतो ते लिहून घ्या.
आता तरी देवा मला पावशील का, येत्या परीक्षेत वाट दा. माय कमी सर.
ये ये माय बी कमी आणि बाप बी कमी.
येतो मग.
तिकडे कुठे चाललात? एवढा उशीर का झाला?
अहो सांगू का?
सांगतोस का?
ओ ओ ओ सांगू का?
सांग.
अहो येताना, ओ ओ येताना माझ्या सायकलचा टायरच पंक्चर झाला.
खरं सांगतोस रे?
अहो खरंच माझ्या सायकलचा टायरच पंक्चर झाला.
खरं सांग, एक काय माझ्याजवळ.
अहो सांगतो सांगतो. अहो येताना रस्त्यात पाच सहा मुलं स्वच्छता करत होती.
मग तू तिकडे काय करत होता?
मी त्यांच्याकडं बघत बसलो होतो.
तर जा माझ्या बघत बस मग कान पकडून.
अहो सर, खरं बोलतोय तो. तीच पोरं आपला परिसर पण स्वच्छ ठेवतात.
आणि तीच पोरं चौकात पथनाट्य पण सादर करीत होती.
सर, ते नक्की आहेत तरी कोण?
ती स्वतःसाठीच नाही तर समाजासाठी वावरणारे एन एस एसच्या स्वयंसेवक आहेत.
सर, एन एस एस म्हणजे काय?
तुम्हाला एन एस एस बद्दल माहिती नाही?
नाही.
चला मग आपण त्यांच्या कुणाच समजून घेऊयात. नमस्ते मॅडम, आमच्या मुलांना एन एस एस बद्दल माहिती हवे.
नमस्कार. हो, देतो ना. मुलांनो, इकडे या. यांना एन एस एस बद्दल माहिती सांगा.
एन एस एस म्हणजे नक्की आहे तरी काय?
एन एस एस म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना.
राष्ट्रीय सेवा योजना. आता हे काय नवीनच? एन एस एस देतो तुम्हाला वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी, नेतृत्व करण्याची संधी व स्वावलंबन व स्वयंशिस्त व वेगवेगळ्या स्तरावर अभिव्यक्त होण्याची संधी.
हे एन एस एस फिनएस एस काही नाही हा. आम्हाला अभ्यास करायचा आहे आणि आम्ही अभ्यासच करणार.
मग तर तुम्ही नक्कीच ऐका. तुम्हाला माहितीये का, एन ई पीच्या नवीन धोरणानुसार पदवी घेताना तुम्हाला सीसी क्रेडिटची गरज असते आणि ते सुद्धा तुम्हाला एन एस एस देतं. समजलं का मुलांनो?
हो.
हे बारा गावच्या बारा एसीच्या बारा बावडीच्या बाप देवा महाराजा.
आणि एन एस एस ला प्रवेश देऊ आपला सर्वांगीण विकास साधू आणि जीवनाला विधायक वळण देऊ रे महाराजा.
विद्यार्थ्यांना पुस्तक किंवा शिक्षणाबरोबरच प्रात्यक्षिक ज्ञान मिळू दे आणि लोकशाही दृष्टिकोन प्राप्त होऊ दे रे महाराजा. त्यांचा व्यक्तिमत्व विकास, व्यवस्थापन कौशल्य विकसित होऊ दे रे महाराजा. उत्कर्ष, प्रेरणा, आव्हान यांसारख्या शिबिरांमध्ये सहभागी होण्याची संधी मिळू दे रे महाराजा.
अहो, तुम्ही आम्हाला हे दाखवलं, आम्हाला मान्य आहे, पण यातून आम्हाला खरंच काय मिळतं का?
स्वतः पुढे चला, इतरांना नेतृत्व खरं नेतृत्व.
इथे तू नेता होतोस, निर्णय घेणारा, जबाबदारी स्वीकारणारा.
इथे तुझ्या अंगातली कला बोलते. पथनाट्य, गीत, कविता समाजासाठी सादर करताना तू स्वतः बदलतोस.
इथे स्पर्धा असते पण मत्सर नाही. सहकार्य, आस्था आणि मैत्री ही आयुष्यभराची.
इथे तू शिकतोस कसं ऐकायचं, कसं बोलायचं आणि स्वतःला कसं ओळखायचं.
एन एस एस फक्त फॉर्म भरून होत नाही, झोकून देऊनच अनुभवता येतं.
N S S, N S S, N S S, N S S, not me, not me, N S S, clap go.
धन्यवाद.
धन्यवाद.